चेअरमन, सोसायटीचे सदस्य, गावागावात कारभार करणारे सर्व सर्व प्रमुख कार्यकर्ते मंडळी, आज या ठिकाणी आपली सगळ्यांची बैठक तातडीनं बोलवण्याचं कारण आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आणि मी पण जास्त वेळ घेणार नाही, फक्त पाच मिनिटात तुम्हाला तुमच्या मनामध्ये ज्या विषय ती मला सगळ्याच माहीत आहे. म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती भावना माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. मी रोज दीडशे ते दोनशे फोन माझे सगळ्या गावागावात सगळ्यांना रोज दीडशे दोनशे फोन मी करतोय. प्रत्येक गावामध्ये तुम्ही माहिती घ्या, कार्यकर्त्याला येत असतील किंवा न्यूट्रल माणसाला येत असतील, दीडशे दोनशे अडीचशे फोन माझे रोज सगळ्या गावागावात चालू आहेत. सगळ्याकडनं मी कानोसा घेतोय. काय नसली काय आपण कधी इकडे तिकडे पळापळ्या केलेली नाही. आपण आपल्या जागेवरती खंबीरपणानं काम करणारे कार्यकर्ते. पण अलीकडे काय झालं, थोडा सुद्धा दम निघत नाही काय जणांना, म्हणजे लगेचच असं दिसायला लागले. त्याच्यामुळे आता ह्यांच्या डोक्यात असं प्लॅनिंग आहे की दोन गेल्या, आता ह्याच्यामध्ये काही तर काय करता येतं का असं थोडा प्रयत्न आहे. आणि आपल्यातले जे इच्छुक उमेदवार आहेत सगळेच, सगळ्याला माझी नम्रतेची विनंती आहे की कुणी विरोधक पिना करते म्हणून त्याच्या नादी लागू नका कोणी सुद्धा. आणि काय काय जणांना म्हणतात काळजी करून तुम्ही निवडून आणतो किंवा निवडून आणतो, अजिबात तुम्ही कोणाच्या नादी लागणार. आपली पार्टी भक्कम आहे, पार्टी मजबूत आहे, पार्टीतला एक एक कार्यकर्ता हत्तीच्या ताकदीचा आहे, तुम्हाला सांगतो, मला त्याची जाणीव आहे. जीवाभावानं काम करायला आता थोडं काही जणांनी ऐकलं नाही नगरपालिकेमध्ये, थोड्या काही त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं कुणी कुठला विचार करू नका. आपण आपल्या पार्टीचं हित बघणं आणि आपलं ही कुटुंबासारखं जी काही गेली तीस वर्ष झालं आपण राहतोय त्या पद्धतीने राहणं अत्यंत या परिस्थितीमध्ये गरजेचं आहे. कारण पूर्वी सगळं वेगळं होतं, पूर्वीची परिस्थिती वेगळी होती तुम्हाला सांगतो. आता काय झालंय, म्हणजे पक्ष झाल्या जास्त, आता जवळपास सहा पक्ष आहेत, सहा सात पक्ष आहेत. काही उठतं की कोण पण आता इकडं पळतं तिकडं पळतं. आता आंबेडकर साहेबांनी मला सांगितलं की आपण जसं नगरपालिकेला मान सन्मानाने सगळ्या गोष्टी केल्या मित्रांनो महायुती म्हणून, आज आपण बैठक बोलवताना सुद्धा महायुती म्हणून बैठक बोलली आंबेडकर साहेब तुम्ही पण आहे तिथं, आणि महायुती म्हणून बैठक बोललेली आहे. आपण सगळ्यांचाच सन्मान करणाऱ्यापैकी कार्यकर्ते आहोत. आपण कुठलाही हेका धरणार नाही, काही नाही, माझंच खरं म्हणणाऱ्यापैकी आपण आहोत. परंतु या ठिकाणी त्यांनी पण आपल्याला सहकार्य करणं क्रमप्राप्त आहे. नाहीतर कायमचा विरोध करणारी माणसं आता सत्तेमुळं कोण ह्या बिळात शिरतंय कोणत्या बिळात शिरायला लागले, ही परिस्थिती सगळीकडे निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं शेवटी जो जीता वो सिकंदर आहे. आपल्याला जिंकणं क्रमप्राप्तच आहे, काही जरी झालं तरी आपल्याला जिंकावं लागणार आहे, बरोबर आहे.
आणि आपण जिंकल्याशिवाय पुढचं साडेतीन वर्ष सुख नाही, नीट समजून घ्या. आता जिल्हा परिषदला जर काय गडबड झाली तर तुम्हाला पण माहित आहे, समजून घ्यायचं आपण, आपण आपल्या गोष्टी समजून घ्या. जर दोन चार जागा कमी पडल्या जिल्हा परिषदच्या सत्तेला तर आपला विरोधक काय करणार आहे, लगेच पुढं पुढं जाणार, मी आहे तुमचा पाठिंबा देतो, येऊ नको म्हणलं तर कुठल्या तरी डब्यात बसेल. ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपणच आपल्या सहा पैकी.